तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
किती जवळ थांबला इथंच?
8 दिवस झाला.
8 दिवस झालं.
बंद आहे का? कडक लावलं पुढे यांचं कोण आहे ऑफिसचं? काय अडचण आहे? काय
शेतकऱ्याला आता इथं काही व्यवस्था म्हणजे आलं की 8-8, 10-10 दिवस थांबावं लागायला, माल खाली होण्या लवकर. इथला माल न उचलल्यामुळं इथं माफ होण्याला लवकर. तर 50 रुपये त्याचं भाडं आणि इथं उभा केल्यावर 1,500 रुपये गाडीला भाडं.
आणि 31 पर्यंत डेडलाईन आहे ना?
उद्दिष्ट संपलं सर, जिल्ह्याचं उद्दिष्ट
अगोदरच बंद झालं सर.
सरकारनं तुम्हाला काय सांगितलं? 31 तारखेपर्यंत जिल्ह्याचा कोटा त्यांनी ठरवला. जिल्ह्याच्या आवकवर ठरवला का मनानं ठरवला? शासनाला विचारावं लागेल ना. जिल्ह्यात ही आवक जास्त आहे, लातूर जिल्हा सोयाबीनमध्ये अग्रेसर आहे, हे नवीन नाही की आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, तालुक्यात काय परिस्थिती आहे.
तिथं आलेच नाही, येत
आमदार इकडे तर फिरकायला तयार
आलंय नाही.
येत नाही, येत बी नाही, येत बी नाही.
आले नाही तर फिरकत बी नाही तिकडे.
तर बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या पोर्टलवरून जे OTP गेले तर ते त्यांचा माल घेऊन खरेदी केंद्रावर आता येऊन गेली 8-8 दिवस तिथं रांगेत उभे आहेत आणि इथं माल फुल झाला आहे. तर त्यांची ती आता अडचण आहे की मेसेज त्यांना पोर्टलचा आला तर माल घेऊन या, ते आले खरेदी केंद्रावर आता माल पुढे सरकत नाही आहे. आणि आता म्हणतात 31 तारखेला पोर्टलची तारीख तर संपणार आहे आणि जिल्ह्याचा कोटा संपल्यामुळं आता खरेदी प्रक्रिया बंद आहे. आता ते त्यांची अडचण कशी सोडवायची? ते तर येऊन बसलेत बाहेर, 8-8 दिवस रांगेत उभेच आहेत.
सर कसं आहे, महाराष्ट्रासाठी टार्गेट दिलेलं होतं आपल्याला 13 लाख मेट्रिक टनाचं. पूर्ण सगळ्या सर्व जिल्ह्यांना डिवाइड करून दिलं होतं. आपल्याला 12,84,170 क्विंटलचं टार्गेट दिलेलं होतं.
नाही, मला ते सगळं मान्य आहे, पण आता ज्यांना तुम्ही OTP दिले तर टार्गेटचा अभ्यास करूनच तुम्ही त्यांना बोलवलं पाहिजे होतं ना. त्यांची काय चूक आहे?
हो ना.
आता ते सरकारने टार्गेट ठरवलं, सरकारने प्रक्रिया ठरवली, OTP घ्या म्हणले, ऑनलाईन रजिस्टर करा म्हणले. प्रत्येक शेतकऱ्याला जो काही कोट्याप्रमाणे असेल तो थोडा माल घेऊन आलाय, त्याला मेसेज मिळाला तर तो आलाय. तो काय मनानं आला असता नाही, कोटा संपलाय तर विषय वेगळा होता.
हो सर.
त्याला तुमचं इनपुट गेलंय, त्या केंद्रावर या, ते तिथं आलेत. आता ते आल्यानंतर तुम्ही त्यांना सांगताय लिमिट संपले, तर तुम्ही तुमची सुधारित यादी कशी करायची ते सरकारने त्यांची मदत करायला पाहिजे.
हो सर, मी कळवलं आहे.
आज ते वाहनं एंगेज करून 2-2 हजार रुपये दिवसाला भाडं देत आहे.
हो सर.
हा सगळा नुकसान भरपाई पण शेतकऱ्याला मिळाली पाहिजे ना, त्यांची ती अपेक्षा आहे. त्यांना मेसेज दिला नसता ते आले नसते. तर ते तुम्ही त्याचा प्लीज डेटा घ्या पूर्ण जिल्ह्याचा आणि ते रीतसर आपण मागणी घेऊन शासनाकडे पुरवठा करा. शासनाने लवकरात लवकर काहीतरी पावलं उचलली पाहिजे. ते 31 तारखेची डेट आणि आता खरेदी बंद आहे, आज उद्यामध्ये काहीतरी परिपत्रक काढून त्यांना आश्वासित करावं शासनाने.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.